हे थोडंसं कोकोपीट घ्या, थोडं थोडं परत एक एक, हां बस. आपण ग्रीन हार्वेस्ट कोकोपीट दोन्ही एकत्र करतोय आणि ट्रेमध्ये भरून ऊसाची रोप आणले, कांडी आणलेली आहे, ते रोपांची लागवड करतोय आपण. एक डोळा पद्धत कटिंग केलेली आहे त्यांनी कटरच्या सहाय्यानं. ट्रे हा 60चा आहे ना?
60चा.
कितीला बसला एक ट्रे हा?
11 रुपयाला.
11 रुपयाला बसला. व्यवस्थित झाली कटिंग.
हो.
डोळा वरती घ्यायचा.
हो.
हलकं याला झारीनं पाणी द्यायचं नंतर. याच्यावर आता वरती डोळा जे आहे ते घ्यायचा नाही, त्याला काय उगवणारच नाही तो. हा पण कवळाच आहे बघा, हा निघल पण सक्षम ऊस होणार नाही याचा.
बस झालं, ओके. थोडंसं कमी पडलं तर टाकून घ्यावं लागेल. आता शेतामध्ये पण अशाच पद्धतीने तिथं आपण रोपाची जे तयार करणार आहे, तसं ग्रीन हार्वेस्ट प्लस कोकोपीट आणि याच्यामध्ये आपल्याला बीज प्रक्रिया आपण आज केलेली नाही, पण तिथं तुम्ही जे मोठ्या प्रमाणात सगळी लागवड करसाल त्याच्यामध्ये करून घ्या. चालेल.